नमस्कार, Creation Arts शिल्पसंस्कृती कलादालना स्टुडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. इथे शिवाजी महाराजांची अनेक प्रकारची शिल्प केली जातात, ती आपण पाहू शकता. शिल्पकार Navnath Wakchaure आज हे तुळजाभवानी मातेचं काम करतायत. त्याचबरोबर त्याच्या बाजूला संत तुकारामांचं काम चालू आहे. आणि हे जे सगळे कामं चालू ह्या तुळजाभवानी मातेसाठी आणि संत तुकारामांसाठी पलीकडे मंदिराचंही काम चालू आहे, तेही आपण पाहू शकता. असे हे सगळे जे क्ले मॉडेल चालू आहे, हे काम पूर्ण झाल्यानंतर आपण ह्याच्यावर सिलिकॉनचा मोल्ड टाकतो आणि हा सिलिकॉनचा मोल्ड टाकल्यानंतर आपल्याला एक कंप्लीट फिनिश मूर्ती कास्टेड मार्बलमध्ये कंप्लीट फिनिश झालेला पुढच्या भागामध्ये पाहायला मिळते. आमचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे धार्मिक आणि सांस्कृतिक शिल्पांचं निर्माण करून या शिल्पकलेला जगभरात पोहोचवणं. काल जे शिवरायांचे भव्य शिल्प आहे राजकोट किल्ल्यावरचे, ते जे कोसळले त्याबद्दल तुमचं मत काय?
आपल्या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे भारतातच नसून तर जगाचं प्रेरणास्थान आहे. अशा महान दैवताचं शिल्प कोसळणे ही फार दुर्दैवी घटना आहे आणि ही दुर्दैवी घटना ही इतिहासाच्या पानावरून खोडली गेली पाहिजे.
तुमच्या मते ही जी दुर्घटना घडली याला कोण जबाबदार आहे?
माझ्या मते ह्या घटनेला फक्त कलाकारांना किंवा कंत्राटदारांना जबाबदार धरू नये, तर या शासनही तेवढेच जबाबदार आहे. कारण तिचे काम हे डायरेक्ट शिल्पकारांना दिले पाहिजे, ते पण ज्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने शिक्षण घेतले आहे. तर त्यांना न देता हे काम एकतर कॉन्ट्रॅक्टरला दिले जाते किंवा आर्किटेक्टला दिले जाते, ज्यामुळे एक थर्ड पार्टी किंवा तीन टप्प्यात अमाऊंट कमी कमी होत कलाकारापर्यंत ती अमाऊंट काही प्रमाणातच पोहोचते आणि कमी खर्चात चांगला पुतळा बनवणे कधीही शक्य होत नाही.
यापुढे अशी दुर्घटना घडू नये म्हणून काय खबरदारी घेतली पाहिजे?
पुढे या चुका होऊ नये म्हणून हे काम प्रशासनाने फक्त शिल्पकारांना डायरेक्ट काम दिले पाहिजे. हे काम दिल्यानंतर कुठलाही भ्रष्टाचार व्हायला नको. कोणत्याही शिल्पाची ठराविक रक्कम ही वेळोवेळी जर सुपूर्द केली तर ते शिल्प उत्कृष्ट पद्धतीने वेळेतच पूर्ण होईल.